बौद्ध धर्मियांचं पवित्र स्थळ असलेल्या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी जळगाव शहरातून बौद्ध समाजानं मोर्चा काढला. तसंच बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या नेतृत्वाखाली आयोजित या राष्ट्रव्यापी आंदोलनाचा तिसरा टप्पा जळगाव शहरात दाखल झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत या मोर्चाची सुरुवात झाली. यावेळी विविध घोषणांनी जळगावचा परिसर दणाणून सोडला होता.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून पाचशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये एकाच वेळेस या माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या आदेशानुसार महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी हे आंदोलन हे पुकारलेलं आहे. आमचं एकच मागणी आहे की तो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो काळा कायदा आहे हा काळा कायदा रद्द करावा, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे पन्नासला जे संविधान लागू झालेलं आहे आणि हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे.